नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली चार हजार पाचशे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार चारशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली चारशे ब्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे तीन हजार आठशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी आवक आलेली पाचशे चौसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली शेहेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे तीन हजार सातशे रुपये क्विंटल.